आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या भगूर गावात एकाच जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने जबर मारहाण करणारे यांना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी अथक परिश्रम घेत दोघांना जेरबंद करत देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. मारहाण करून फरार झालेल्या दोघांना गोपनीय माहितीवरून पर जिल्ह्यातून अथक परिश्रम घेत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगरच्या पंढरपूर वाळुंज येथून अलबक्ष उर्फ अली अल्ताफ कुरैशी वय 21, राहणार सलामपुरा विठ्ठला मंदिरजवळ पंढरपूर छत्रपती संभाजीनगर या सापळा रचत ताब्यात घेतले. अधिक चौकशी अंतर्गत दुसरा संशयित कैफ उर्फ भुऱ्या जावेद शेख वय 21 यास खोडेमळा साईबाबा मंदिराजवळ उपनगर नाशिक रोड यास जेरबंद केले. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परवीन वानखेडे, तेजस मते आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.